काय घोषणा कशासाठी दिल्या?
वार तर बोललो, घोषणा देणारच ना.
प्रेस चालू होती इथं.
आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
द्या.
अरे एवढं काय मराठ्यांचं, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
हा? एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग.
आम्हाला ओबीसीचा रागच नाही. एक मराठा.
कोटी मराठा.
आमच्या समाजाचं संरक्षण करतोय आम्ही,
तुम्हाला काय अडचण आहे? तुम्हाला काय अडचण आहे?
संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही तुम्हाला.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
काय अडचण नाही, नाही नाही, काय अडचण नाही.
एवढा वेळ चालू आहे आणि तू कोण आहेस?
हो, झालं, सोडून देतो.
काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर?
तुम्ही आम्ही थांब 2 मिनिट, थांब 2 मिनिट, 2 मिनिट थांब जरा. घोषणा द्यायला अडचण काय? कुणाला अडचण आहे इथं? संविधानानं अधिकार दिलाय आम्हाला, तेच म्हणतो आम्ही शांततेत घोषणा देतोय. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय कोटी मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा.
हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा.
घोषणाची अडचण असेल तर सांगा हो, कोणाला हा अडचण असेल इथं?
मी काहीच म्हणतो नाही, घोषणा बिंदास त्या घोषणा
कोणाला? आम्ही कोणाला एक शब्द बोललो का? इथं पत्रकार आहेत, मीडिया साक्षीला आहे, मीडिया साक्षी आहे इथं, तुमचे पोलीस आहेत इथं, कर्मचारी आहेत.
अहो, तुमचे सहकारी, तुमचे हे त्यांना विचारा ना तुम्ही, विचारा
काहीच तुमच्या संदर्भात काहीच म्हणणं नाही.
म्हणजे तुमच्यावर तक्रार कोणी केली त्याला विचारलं,
ना. का आम्ही तक्रार कोणी केली त्याला विचारा ना तुम्ही.
मी तुम्हाला विचारलो घोषणा काय दिली?
तक्रार कोणी केली? घोषणा दिली, तक्रार कोणी केली?
अहो मी विचारलो,
सरळ सरळ दिसतं ना महाराजाबद्दल राग तुम्हाला इथे.
ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय का अशा लोकांना तुम्ही?
मी काय ते
सरळ विचार आहे ना, ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय.
तुम्ही विचारायला आला ना त्याच्यावर साहेब.
काय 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 नंतर पिऊन गावली की आता त्याला काय केलं?
आमच्यावर दबाव टाकायला दिलंय का पोलीस प्रोटेक्शन?
दारू पिऊन गावली काय काय नंतर काय झालं मग ती सांगण्यावर विचारत आला तुम्ही.
साहेब ठीक आहे, तुमची चुकी नाही, परंतु आमची विनंती आहे तुम्हाला, अशा लोकांना तुम्ही जावरा, तुम्ही प्रोटेक्शन देऊन आमच्यावरती ते लोक सोडू नका. अशी
नाही नाही, अजिबात अजिबात तुमच्यावर दबाव बिबाव काहीच नाही तुमच्यावर, अजिबात काय दबाव नाही.
असं दबाव आणू नका, दबावाला बळी पडणार आम्ही नाही.
आमच्या माणसं नाही, आम्ही का पाकिस्तानात आलो? सार्वजनिक आहे ना. मग
घोषणा देताना प्रेस चालूच नाही.
आमची माणसं नाहीत काही, आम्ही नाही देऊ शकत घोषणा.
पुण्या अडवलं.
अडवलंय कोणी तुम्हाला?
हो साहेब,
अडवलंय कोणी? द्या ना मग, आम्ही काय नाही म्हणतो का तुम्हाला?
बाकी आतापर्यंत लय सण केलं साहेब, सण लय केलंय.
द्या ना तुम्ही घोषणा. सण भरपूर केले, काय संबंध नाही.
प्रत्येक वेळेस समाजावर जर टार्गेट केलं तर ना
काय काय घोषणा द्यायला अडचण काय
आम्ही आमच्या
शांत बसणार नाही आम्ही.
काय अडचण आहे?
शांत बस.
तुम्हाला काय अडचण आहे?
समाजाचं संरक्षण करतोय आम्ही,
तुम्हाला काय अडचण आहे?
संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही तुम्हाला.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
काय अडचण नाही, नाही नाही, काय अडचण नाही.
एवढा वेळ चालू आहे
महाराजाबद्दल
महाराजांबद्दल घोषणा द्यायला, मराठा समाजाच्या घोषणा द्यायला मग तुम्ही का अडवताय आम्हाला?
आम्ही.
तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता? तुम्ही पोलीस प्रशासनाला एकत्र एका दोन करून का सांगताय तुम्ही?
कोणी अडवलंय?
सांगा आम्हाला.
तुम्हाला सांगा ना, तुम्ही घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
नाही, कोणा नाव घेऊन घोषणा दिली नाही, महाराजांनी दिले घोषणा.
तुम्ही आम्ही आम्ही तुमच्या वेळेस गोष्ट दिली का तुम्ही सांगा आम्हाला पहिल्यांदा. तुम्ही महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटलांबद्दल
महाराजाबद्दल एवढा राग कसं काय तुम्हाला?
ए जावा ना तुम्ही, बाद झालं.
दिले ते.
ए बाद झाली, बाद झाली.
तुझी काय आहे सांग ना, तुझी काय आहे?
तुझी सांग ना काय आहे ती.
दलाल आहे तू, दलाल, मोठा दलाल आहे तू,
अरे तुझी काय आहे सांग. अरे तू
हो हाके
दलाल.
कोण आहेस?
हाके हो, झालं, सोडून देतो तुम्ही.
काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन गोष्ट दिल्या तर कुठली?
आम्ही आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोण म्हणलं गोष्टींची अडचण आहे?
बस, मी आवाज बोलतो, अर्धर बोललो, तू अर्धर बोललो.
मग काय गोष्ट कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना आमची घोषणा
प्रेस चालू होती इथं.
महाराजाबद्दल दिलेत ना घोषणा.
झाला, आम्ही प्रेस देणार.
द्या
घोषणाची अडचण आहे तुला?
कोणा नाव दिलं नाही, जरांगे पाटलाच्या महाराजांना नाव दिले
घोषणाची अडचण आहे काय? घोषणाची
द्या की अजून द्या, अजून
एवढा
अडचण आहे?
द्या, अजून द्या.
राग कसं काय तुम्हाला?
अरे एवढं काय मराठ्यांचं, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
एवढा कसं काय राग येतोय तुम्हाला? महाराजाबद्दल एवढा राग कसं
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
हा, एवढं मराठ्यांचा राग
काय?
ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग,
कोणाला?
नाही नाही, ओबीसी राग
आम्हाला ओबीसीचा रागच
एवढा
नाही आम्हाला.
नाही.
ओबीसीचा राग,
ओबीसी आमचा मित्र आहेत,
मराठा
एवढा
मित्र
समाजाचा अपमान कधी केला नाही.
ओबीसीचा. आमच्याकडे माणसं नाहीत, आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे
मित्र आहेत आमचा ओबीसी.
अरे बाबा, आहे ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
माणसं आहेत होय. हा
एवढं किती माणसं आहे, कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
काय आमच्याकडे माणसं नाहीत काय?
दलाल,
काय आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय?
ए दलाल, ए दलाल, या दलाल काय जाहीर दिसते?
हा मग येतील ना. तू घेऊन आला म्हणजे शाळा आला काय?
घेऊन आलो का तुला बघून आलोय घेऊन?
चल चल चल.
तुला काय बघून घेऊन आलो का? अरे हा, तुझी प्रेस सांगायला लागला, इथं सांगतो तुझी प्रेस.
ए काय बघतो, चल लागला सांगाय.
ए,
चल तुला
तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडे काय आम्हाला दाबताय? आम्ही काय चोर बिर आहे?
मला हात लावू दे गेले सांगतो काय. बापाची जागीर रे.
तुझ्या बापाची का मग?
हा तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला, तुझ्या बापाची का जाहीर तरी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
परत मागणं गोष्ट देणार, मागणं काय परत देणार.
मराठा एकजुटीचा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा.